LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जामोद तालुक्यातील आसलगाव ते खांडवी गावादरम्यान अज्ञात व्यक्तीने वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांवर हल्ला करून गोळीबार केला. त्यानंतर आरोपी तेथून पळून गेले. दरम्यान वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सुनील बोदडे आणि प्रकाश भिसे हे दोघे गाडीने नांदुरा येथे जेवण करण्यासाठी जात होते. त्यापूर्वी त्यांनी नाश्ता केला. या दरम्यान आसलगाव ते खांडवी दरम्यान वाहनावरून आलेल्या अज्ञातांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केल्याने त्यांनी पोलिसांना सांगितले. हल्लेखोरांपैकी एकाने गाडीच्या काचांवर रॉडनं हल्ला केला तर दुसऱ्यानं गोळी झाडल्याचं त्यांनी सांगितले. घटनेनंतर हल्लेखोर तात्काळ जळगावकडे फरार झाले. त्यामुळे भयभीत झालेल्या पदाधिकाऱ्यांनी याची माहिती जळगाव पोलिसांना दिली. याची दखल घेऊन पोलिसांच्या पथकाने घटनास्थळ गाठले. हल्लेखोरांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यातून दोघे पदाधिकारी सुखरूप वाचले असून त्यांना पोलिसांनी तात्काळ पोलीस स्टेशनला रवाना केले. त्यांचे वाहन ताब्यात घेण्यात आले आहे. ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनात घटनेचा पुढील तपास सुरू आहे.